अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने त्यांनी दिलेल्या सेवेमुळे एका स्वामी सेवेकराला आलेला चित्तथरारक अनुभव. म्हणजे दोन वाक्यामध्ये मी सांगेल ह्या अनुभवाची जी काही म्हणजे दोन वाक्यामध्ये हा सामावतो. ते म्हणजे पहिलं वाक्य म्हणजे जिथे विज्ञान संपते तिथे अध्यात्म सुरू होतं आणि दुसरं वाक्य म्हणजे जिथे अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणजेच ह्या दोन वाक्याला शोभणारा आजचा हा अनुभव आहे जो प्रत्येकाने ऐकावा. खरंच सांगते, प्रत्येकाने ऐकावा. म्हणजे मी ज्यावेळेस म्हणते ना की ज्यावेळेस आपल्याला केंद्रातून किंवा परमपूज्य गुरुमाऊली एखादी सेवा देतात आपल्याला, ज्यावेळेस आपल्याला म्हणजे अशक्य एखादी म्हणजे कुठले तरी संकट असतं किंवा कुठेतरी समस्या असते, ज्यावेळेस आपण दिंडोरीला जातो किंवा गुरुपीठावर जातो आणि तिथे जाऊन जी काही सेवा घेतो, खूप जण ती सेवा घेतात पण अर्धवट सोडून देतात, कोणाकोणाचा विश्वास बसत नाही, कोणी कोणी करतच नाही. तर अशा वेळेस कोणाकोणाला सेवा कठीण वाटतात, पण खरंच सांगते त्यानंतर त्या सेवा कठीण असतात पण त्यानंतर जी काही फळप्राप्ती जी असते ना ती तुम्हाला सांगू सुद्धा शकणार म्हणजे अनुभवाला इतकी मिळेल ना की शब्दासुद्धा सांगू शकणार नाही. अक्षरशः एवढं म्हणजे पाहिजे त्याच्यापेक्षा पण दुपटी तिपटीने जास्त तुम्हाला स्वामी महाराज परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने मिळत असतं. फक्त जी काही सेवा मिळते ती थोडीशी कष्टाची असते, पण त्यातलं जे कष्ट केल्यानंतर जे काही फळ मिळतं ना ते खरंच सांगते म्हणजे त्याचा आनंद काय असतो मी सांगू शकणार नाही. आजचा अनुभव सुद्धा असाच आहे. आता परमपूज्य गुरुमाऊली म्हणजे प्रत्येक स्वामी भक्ताला, स्वामी सेवेकराला परमपूज्य गुरुमाऊलींबद्दल माहितीच असेल, कारण की स्वामींच्या रूपामध्येच ते परमपूज्य गुरुमाऊली आता म्हणजे कार्य करत आहे असं म्हणायला नको. म्हणजे आपले परमपूज्य मोरेदादांपासून हे कार्य स्वामींचं कार्य चालू झालेलं आहे. म्हणजे परमपूज्य गुरुमाऊलींनी आतापर्यंत कितीतरी शेकडो स्वामी सेवेकरांची जी काही संकट, त्रास, समस्या आहे ते सगळ्या दूर केल्या आहेत फक्त सेवेने. त्यांनी फक्त सेवा सांगितली, तोडगे सांगितले, उपाय सांगितले, त्यांच्या वेळोवेळी जे मार्गदर्शन असतं, जे त्यांचे सत्संग सोहळे असतात त्याच्यामधून, आणि तेच मार्गदर्शन म्हणजे जे काही तोडगे आहेत ते आपल्याला केंद्रामध्ये मार्गदर्शनामधून आपल्याला कळतात. म्हणून वेळोवेळी परमपूज्य गुरुमाऊलींचं मार्गदर्शन जर ऐकायला मिळालं कुठे तर नक्कीच वेळ संधी वाया घालवायची नाही, सरळ ते ऐकायला जायचं, कारण की अमृतासारखे त्यांचे शब्द असतात. यांचं दर्शन होणं सुद्धा मी खरं सांगते म्हणजे खूप म्हणजे आपल्याला म्हणजे खूप कमी हा योग येईल की त्यांचं दर्शन होईल. आपण कितीही ठरवा की परमपूज्य गुरुमाऊलींचं दर्शन घ्यायला जायचं आहे किंवा दिंडोरीला जायचं आहे तर तो योग येत नाही. जोपर्यंत स्वामींची इच्छा नाही किंवा स्वामींची मर्जी नाही तोपर्यंत आपण साधं केंद्रात आरतीला सुद्धा जाऊ शकत नाही, त्यांच्या दर्शनात सुद्धा जाऊ शकत नाही. अशी ही आपली कीर्ती आहे स्वामी महाराजांची. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ जो म्हणजे जो मी केला आहे अनुभवावरती, तर नक्कीच तुम्ही पहा, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण अनुभव तुम्हाला कळेल कसा आहे. जास्त मोठा नाही, आपला छोटा अनुभव आहे, पण नक्कीच त्यातून शिकण्यासारखं भरपूर आहे. तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो जो नाशिक रोड येथील जे दादा आहेत, स्वामींचे सेवेकरीच आहेत ते दादा, नाव सांगते, ते नाव म्हणजे त्यांचं श्री रवींद्र बाबूराव वेलेकर, नाशिक रोड येथील दादा आहेत. दादा म्हणतात की म्हणजे तशी तर त्यांना भरपूर वर्षापासून ते स्वामींच्या मार्गामध्ये आहे, स्वामींची सेवा करत आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींना त्यांनी आदर्श मानून त्यांची ते सेवा करतात, भरपूर सेवा करतात. तर दादा म्हणतात की गेल्या काही काळामध्ये आम्हाला भरपूर अनुभव आलेले आहेत स्वामींचे, भरपूर. त्यातलाच एक अनुभव दादा आपल्यासोबत शेअर करत आहेत आणि तोच मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओ मार्फत पोहोचवत आहे. कारण की कसं आहे, दादांचा जो अनुभव आहे तो भरपूर लोकांना आजचा हा व्हिडिओ जो आहे, अनुभव आहे, तो उपयोगी पडणारा असा आहे. तर दादा म्हणतात गेली 6 वर्ष झाली त्यांच्या लग्नाला, दादांना संततीप्राप्ती नव्हती, म्हणजे अपत्य प्राप्ती नव्हती, मूल बाळ नव्हतं त्यांना. तर दादा म्हणतात की आम्ही नवरा बायको दोघंही खूप त्रस्त होतो, खूप परेशान होतो, आम्हाला अपत्य प्राप्ती नव्हती 6 वर्ष झाले तरी. मग दादा म्हणतात की दादा जे होते ते दादा नाशिक रोड येथील भगूर केंद्र जे आहे, भगूर केंद्रातून दादा स्वामींची सेवा करायची, त्या केंद्रात जात येत होते. तर त्या केंद्रातून दादांनी सेवा घेतली आणि सेवा केल्यानंतर त्यांची मिसेसला गर्भधारणा राहिली सुद्धा, गर्भधारणा राहिली आणि म्हणतात ना एक आनंद गगनात मावेना असा आनंद त्यांना 6 वर्षानंतर तो मिळाला अपत्य प्राप्तीचा. पण तो एक क्षणभंगूर असा होता की काय असं वाटायला लागतं. ज्यावेळेस डॉक्टरांनी तिसऱ्या महिन्यामध्ये ज्यावेळेस त्यांना सोनोग्राफी करायला सांगितली त्यांच्या मिसेसला, आणि त्यांनी ती सोनोग्राफी केली सुद्धा, आणि डॉक्टरांनी त्यांना जी सांगितलं म्हणजे अक्षरशः विश्वास बसणार नाही अशी ही म्हणजे वाक्य होतं त्यांचं डॉक्टरांचं. डॉक्टर त्यांना म्हणाले की तुम्हाला जी गर्भधारणा राहिलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 4 गर्भ राहिलेली आहेत. 4 गर्भ असल्यामुळे म्हणजे या जी गर्भधारणा राहिलेली आहे त्याच्यामुळे आई आणि बाळाला दोघांच्याही जीवाला धोका होऊ शकतो. जर तुम्ही डिलिव्हरी केली समजा पुढे जाऊन तर धोका होऊ शकतो. त्यातल्या त्यात दुसरी गोष्ट होऊ शकते ती म्हणजे काय, तर जे गर्भधारणा राहिली आहे त्याच्यामध्ये जे 4 गर्भ राहिले आहेत त्यांची वाढ सुद्धा व्यवस्थित होणार नाही पोटामध्ये. आणि तिसरी गोष्ट जी सांगितली ती म्हणजे काय, जर तुम्ही म्हणजे त्यांना अबॉर्शन करायला सांगितलं, थोडक्यात काय सांगितलं की तो अबॉर्शन करा नाहीतर आईच्या आणि बाळाच्या दोघांच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला जरी तुम्ही गर्भ ठेवला तरी पण त्या बाळाची वाढ व्यवस्थित होणार नाही आणि जरी म्हणजे गर्भधारणा झाल्यानंतर सुद्धा तुमच्या मिसेसला परत गर्भ राहणार नाही, म्हणजे परत त्या आई होऊ शकणार नाही, हे सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं. म्हणजे अक्षरशः दादांच्या आणि त्या त्यांच्या बायकोच्या पायाखाली जमीनच सरकल्यासारखं झालं होतं, आभाळ कोसळल्यासारखं त्यांच्या म्हणजे झालं होतं ही गोष्ट. ज्यावेळेस डॉक्टरांचं हे वाक्य ऐकलं त्यावेळेस त्यांनी मग थोडा विचार केला आणि त्यांनी डिसिजन घेतला की ठीक आहे, असं जर काही होणार असेल तर आपण नक्कीच अबॉर्शन करूयात. तर मग त्याआधी त्यांनी काय केलं, दादांनी विचार केला की नाही, त्या अगोदर आपण एकदा तरी आपलं दिंडोरीला जाऊन परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद घ्यावा आणि त्यांना एकदा आपली जी काही समस्या आहे ती सांगावी त्यांना आणि त्यांचं मार्गदर्शन घ्यावं. मग दादा आणि त्यांची मिसेस दोघं जण दिंडोरीला गेले. तिथे जाऊन त्यांनी परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेतला आणि त्यांना सगळी जी काही कंडिशन आहे जी सांगितली, डॉक्टरांनी काय बोललं ते सगळं परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यांनी सांगितलं. त्यावर परमपूज्य गुरुमाऊली एकच वाक्य बोलले, बाळा चिंता करू नको, सगळं काही स्वामी महाराज ठीक करतील, एवढंच ते बोलले. आणि परमपूज्य गुरुमाऊली त्यांना थोडी सेवा दिली.
ती सेवा दादांनी परत आल्यावरती त्यांची मिसेसनी त्यांच्या म्हणजे त्या दोघांनी, नवरा बायको दोघांनी सुद्धा त्यांनी मनोभावे श्रद्धेने ती सेवा चालू ठेवली. आणि खरंच सांगते, वर्ष जसं त्यांची 9 महिने पूर्ण पार पडले, त्यांनी म्हणजे ती तिथून दिंडोरीवरून आल्यावर त्यांनी अबॉर्शन केलंच नाही, कारण की त्यांना परमपूज्य गुरुमाऊलींच्या सेवेवरती विश्वास होता, परमपूज्य गुरुमाऊलींवरती विश्वास होता. कारण की त्यांनी जी सेवा दिली होती ती सेवा त्यांनी मनोभावे चालू ठेवली आणि अबॉर्शन करण्याचा विचार डोक्यातून काढून टाकला. जी होईल ती होईल विचार केला आणि ते 9 महिने तसाच तो गर्भ वाढू दिला. आणि वाढून झाल्यानंतर म्हणजे सांगण्यासारखी गोष्ट काय की त्या सेवेची फळप्राप्ती काय झाली जी परमपूज्य गुरुमाऊलींनी दिली होती, त्या सेवेमुळे म्हणजे त्यांच्या मिसेसचं जे आहे नैसर्गिकरित्या म्हणजेच नॉर्मल डिलिव्हरीसुद्धा झाली आणि त्यांच्या पोटामध्ये जे काही 4 गर्भ वाढत होते ते 4 गर्भसुद्धा सुखरूप त्यांची वाढ झाली, व्यवस्थित वाढ झाली आणि त्यांचं व्यवस्थित त्यांचं म्हणजे म्हणतात ना की बा जन्मसुद्धा झाला. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला आता त्यांचे म्हणजे 4 बाल त्याच्यामध्ये 4 गर्भामध्ये 2 मुली आणि 2 मुलं त्या दादांना झाली, त्या ताई दादांना झाली. त्यांचे वजनसुद्धा त्या दादांनी सांगितलेले आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर दादा म्हणतात, सो सोनाली रवींद्र बेलेकर सरांच्या मिसेसचं नाव आहे, त्यांना पहिली मुलगी झाली, म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीसुद्धा झाली त्या सेवेनेच परमपूज्य गुरुमाऊलींच्या. आणि त्यानंतर पहिली मुलगी झाली, तिचं वजन भरलं 1600 ग्रॅम. दुसरा मुलगा झाला तो म्हणजे त्याचं वजन भरलं 1200 ग्रॅम. तिसरा मुलगा झाला तो झाला 1600 ग्रॅमचा आणि मुलगी झाली चौथी, ती झाली 1500 ग्रॅमची. आता तुम्ही विचार करू शकता की फक्त सेवेमुळे काय अशक्य ही गोष्ट शक्य झाली त्यांच्या आयुष्यातली, जिथे त्यांना 6 वर्षानंतर हा एक सुख प्राप्ती झाली होती, एक आनंद मिळाला होता आई वडील होण्याचा, संतती प्राप्तीचा. तर तो जो क्षणभंग जो होता, जे डॉक्टरांनी सांगितलं की ही अशक्य गोष्ट आहे, तुम्हाला गर्भपात करावा लागेल, अबॉर्शन करावे लागेल, जिथे परत गर्भसुद्धा राहणार नाही एवढी सुद्धा डॉक्टरांनी गॅरंटी दिली होती, तिथे फक्त परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि सेवेने त्यांना नैसर्गिकरित्या म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीसुद्धा झाली आणि 4 गर्भ व्यवस्थित सुखरूप जन्माला सुद्धा आले. त्यांची वजनंसुद्धा दादांनी आपल्यासोबत शेअर केलेले आहेत. मग विचार करा, जिथे विज्ञान संपते तिथे अध्यात्म सुरू होतं. म्हणून मी प्रत्येक वेळी सांगते, तुम्ही विज्ञानाची मदत घ्या अगोदर. विज्ञानाची म्हणजे ज्यांना संतती प्राप्ती होत नाही त्यांनी आधी ट्रीटमेंट घ्या, सगळ्या गोष्टी करा. पण जिथे विज्ञान संपतं ना तिथे अध्यात्माची जोड ही लागते म्हणजे लागतेच. खरंच सांगते, ज्यांना कोणाला अजूनही स्वामींवरती विश्वास नाही, स्वामींच्या सेवेवरती विश्वास नाही, त्यांनी या अनुभवातून शिकण्यासारखं आहे. म्हणून सांगते की जी काही सेवा आपल्याला केंद्रातून मिळते, आपल्याला जी काही तोडगे उपाय वेळोवेळी कळतात, जी काही सेवा कळते आणि परमपूज्य गुरुमाऊली जी काही सेवा सांगतात आपल्याला, ती मनोभावे श्रद्धेने करा. थोडा वेळ लागेल, कारण की आपले प्रारब्धाचे भोगच एवढे आहेत ना की ते म्हणजे कमी होण्यासाठी वेळ द्यावा लागेल आपल्याला. कारण की आपण अचानकपणे स्वामींच्या सेवेत येतो, कोणाचा अनुभव ऐकला, कोणाचं काही गोष्टी ऐकल्या तर आपण अचानकपणे त्या स्वामींच्या मार्गात येतो, सेवेत येतो. पण त्याआधी आपण जे काही कार्य केलं आहे, जे काही वाईट कृत्य केलं आहे, ते म्हणजे त्याचा तर आपल्याला दोष लागणारच, किंवा प्रारब्ध म्हणजे मागच्या जन्मीतले काही दोष असतील, पितृदोष असेल, मातृदोष असेल किंवा अजून काही दोष असतील, तर ते सगळे दोष आपल्याला जाण्यासाठी या स्वामींच्या सेवेमुळेच ते हळूहळू दोष कमी होतात आणि मग आपलं एक छानसं आपलं एक म्हणजे कर्म, आपलं एक कार्य आपलं चालू होतं आणि त्या सेवेची फळप्राप्ती म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपल्याला अशक्य वाटतात ते शक्य आपल्या आयुष्यामध्ये होत जातात आणि आपल्या इच्छा जे काही आपल्याला म्हणजे जे पाहिजे आहे ते सगळं मिळायला सुरुवात होते. म्हणून आपल्या जरी परमपूज्य गुरुमाऊलींनी किंवा आपण ज्यावेळेस एखादा प्रश्न मांडतो केंद्रामध्ये त्यावेळेस आपल्याला सेवा मिळते, जरी अवघड वाटली तरी ती पूर्ण करा, मनोभावे श्रद्धेने करा आणि अनुभव घ्या. खूप लोकांना अनुभव आलेला आहे, तुम्ही सुद्धा घ्या. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ माहिती आणि अनुभव आवडला असेल तर नक्कीच इतर लोकांपर्यंत शेअर करा आणि नक्कीच व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ.